प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing, कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
State CAMPA योजनेअंतर्गत वनपरिक्षेत्र खानापूर VITA या नवीन कार्यालय इमारतीचे उद्घाटन बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता होणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी विलास पवळे यांनी दिली. या कार्यक्रमास मुख्य वन संरक्षक RM Ramanujan यांचे शुभहस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास आमदार गोपीचंद पडळकर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुहास बाबर, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर अजित सासणे, उप वनसंरक्षक श्रीमती नीता कट्टे हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन VITA वनपरिक्षेत्र विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी विलास पवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी, खानापूर VITA. खानापूर विट्यामध्ये सद्यस्थितीत आपलं मायणी रोडला जुनं रेंज ऑफिस असून आज मितीस कॅम्पा योजनेअंतर्गत तासगाव रोडला खंबाळे भाळवणी या ठिकाणी कार्यालयाची नवीन इमारत पूर्णत्वास गेली असून त्या ठिकाणी बुधवार दिनांक 28 रोजी आपण त्याचं उद्घाटन समारंभ करणार आहोत. ही इमारत सर्व नागरिकांच्या सेवेसाठी सुसज्ज तयार झालेली आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय मुख्य वनसंरक्षक रामानुजन सर, कोल्हापूर प्रादेशिक हे प्रमुख अतिथी राहणार आहे. त्यांच्या हस्ते हा समारंभ संपन्न होणार आहे. सन्माननीय उपस्थितीमध्ये माननीय पडळकर साहेब, आमदार, विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य, सुहास भैया बाबर, सदस्य, जिल्हा नियोजन समिती SANGLI, माननीय वैभवदादा पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य, तसंच जिल्ह्याच्या माननीय उपवन संरक्षक नीता कट्टे मॅडम, जिल्ह्याचे माननीय सहाय्यक वन संरक्षक डॉक्टर अजित साजने साहेब हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर वन विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी वृंद हे देखील उपस्थित राहणार आहेत. याद्वारे VITA येथील नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून आपले हजेरी नोंदवावी ही विनंती. धन्यवाद.
Laxman Patil, 7 Star News, Vita.